नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मुस्लिम बांधवांमध्ये एक उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण रमजानसारखा एक पवित्र महिना सुरू आहे. त्यांची ईदच्या निमित्ताने गडबडही सुरू आहे. जशी महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की गुढीपाडव्याची गडबड सुरू आहे, त्यामुळे दोन्हीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. या सगळ्या वातावरणामध्ये, या सगळ्या रमजानच्या उत्साही वातावरणामध्ये सध्या मोदी सरकारनं सौगात ए मोदी ही एक योजना आणलेली आहे. सौगात ए मोदी या योजनेच्या अंतर्गत किटचं वाटप करण्यात येणार आहे. जवळपास 30 ते 32 लाख गरजू आणि गरीब मुस्लिम बांधवांना या किटचं वाटप करण्यात येणार आहे. आता मुद्दा असा आहे की ज्याला आपण म्हणतो ना बटेंगे तो कटेंगे, असं म्हणणाऱ्या भाजपनं सौगात ए मोदी किट हे का आणलं बुवा, यामागे काय कारण असावं, ते आत्ताच का आणलं, ह्या सगळे प्रश्न आपल्याला पडतात आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधनं करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तो जर आवडला तर लाईक करा, तो शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा. मंडळी, मी जसं म्हणालो तसं हा पवित्र रमझानचा महिना सुरू आहे आणि यामध्ये मोदी सरकारनं सौगात ए मोदी नावाचं किट त्यांनी आणलेलं आहे, ही योजना आणलेली आहे. या किटचं वाटप जे आहे ते मुस्लिम बांधवांमध्ये होणार आहे, मुस्लिम कुटुंबियांमध्ये होणार आहे. जवळपास 30 ते 32 लाख किट्स वाटली जाणार आहेत. वाटप सुरूही झालं आहे. मुंबईमध्ये याचं वाटप सुरू झालं आहे, दिल्लीमध्ये वाटप सुरू झालं आहे. या किटमध्ये काय असेल तर या किटमध्ये जर मुस्लिम महिलेला जर हे किट दिलं गेलं तर त्याच्यामध्ये आपण बघतोय की पंजाबी ड्रेसचं कापड असेल, त्याचप्रमाणे सुकामेवा आहे, बदाम, काजू हे असतील, त्याचप्रमाणे अन्न असेल, अन्नपदार्थ असतील, साखर आहे, शेवया आहेत, असं हे एक परिपूर्ण किट आहे. पुरुषांसाठी जर बघितलं तर त्याच्यामध्ये कुर्ता आणि पायजम्याचं कापड असणार आहे आणि बाकीचे हे सगळे जे मी आत्ता तुम्हाला आयटम सांगितले ते सगळे त्याच्यामध्ये असणार आहेत. या सगळ्या किटवरनं तुम्हाला आनंदाचा शिधा, जो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने जी योजना सुरू केलेली होती आनंदाचा शिधा, त्याची आठवण झाली असेल. फरक एवढाच आहे की आनंदाचा शिधा ही योजना जी आहे ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली होती आणि सौगात ए मोदी किट ही जी योजना आहे ही सरकारची नाही आहे. ही मोदी सरकारची जरी असली तरी ती भाजपाची आहे.
भाजपा पक्षाची आहे. भाजपमधला जो अल्पसंख्याक जो सेल आहे, अल्पसंख्याक जो गट आहे, त्यांनी ही कल्पना मांडली आणि आता ती योजना त्यांनी राबवायला सुरुवातही केलेली आहे. जसं मी म्हणलं तसं देशभरामध्ये जवळपास 30 ते 32 लाख किट्स वाटली जाणार आहेत. साधारणतः या किटचा खर्च जर आपण बघितला तर 600 रुपये, म्हणजे त्यांनीच तो सांगितला आहे की 500 ते 700 रुपये याचा खर्च आहे. आपण 600 रुपये जरी पकडला तरी 30 ते 32 लाख किट्स वाटली जाणार आहेत. म्हणजे अंदाजे खर्च जर आपण बघितला तर इथेच 18 ते 19 कोटी रुपये खर्च झालेला आहे. मग याचं वाटप आहे, वाटपावरचा खर्च आहे, जाहिरातींवरचा खर्च आहे, म्हणजे साधारणतः हा सगळा खर्च जो आहे सौगात ए मोदी किटवरचा हा जवळपास 25 कोटीच्या घरामध्ये जाणार आहे. मग प्रश्न असा पडतो की भाजपाने ही योजना आणलेली आहे, मग भाजपकडे हा पैसा कुठून आला? तर तुम्हाला जर आठवत असेल तर भाजपाने एक निधी गोळा केला होता. कोणी तुमच्या इच्छेने 5 रुपये 10 रुपये असे द्या, आपण ते चांगल्या कामी मार्गी लावू, अशा पद्धतीने भाजपनी हा निधी गोळा केलेला होता. जसा राम मंदिराच्या काळामध्ये उभारणीमध्ये तुम्ही दान द्या, ते आम्ही राम मंदिराच्या उभारणीमध्ये लावू, अशा पद्धतीने तो निधी उभारला होता. तसाच हा एक निधी उभारला. असंही म्हणतात की या निधीतनं या किटचं वाटप किंवा हे किट तयार करण्यात आलेलं आहे. थोडक्यात आपल्याच खिशातला पैसा आहे, परंतु ही योजना जी काही आहे ती मुस्लिम बांधवांसाठी त्यांनी आणलेली आहे. गोष्ट आनंदाची आहे, म्हणजे अगदीच त्याच्याकडे नकारात्मक दृष्टीनं पाहायला नको. जे काही केलंय म्हणजे आपलाच जरी पैसा असेल पण तो चांगल्या मार्गी तरी लागतोय, त्यामुळे त्याचा आनंद म्हणून आपण नक्की बघूया. पण मग आता प्रश्न असा पडतो की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, असं म्हणणारा जो भाजप आहे तो एकदम सौगात ए मोदी किटवर कसा आला? या कारणांच्या मुळाशी तर आपल्याला जावं लागणार आहे. मंडळी, तुम्ही बघितलं असेल तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मोदी किंवा भाजपला असं वाटत होतं की यंदा त्यांचा नाराच होता की अब की बार 400 पार, 400 पार तर गेलेच नाहीत, पण त्याच काळामध्ये तुम्ही बघितलं असेल तर एक गठ्ठा मतदान म्हणजे अख्खं मुस्लिमांचं जे मतदान आहे हे भाजपला न होता ते इंडिया आघाडीला किंवा महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीला झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि त्यामुळे भाजपचा जो घोडा आहे तो 242 243वर अडला आणि त्यांचं 400चं स्वप्न पूर्ण झालं नाही.
त्याचवेळी भाजपला ही जाणीव झाली असावी की कितीही झालं म्हणजे विधानसभेमध्ये त्यांना बटेंगे तो कटेंगे याचा फायदा झाला, एक है तो सेफ है याचा थोडा बहुत फायदा झाला असावा, पण या सगळ्याचा जेव्हा विचार केला तेव्हा भाजपला एका गोष्टीची जाणीव नक्की झालेली असावी की मुस्लिम मतदार जो आहे याला दुखावून चालणार नाही, मुस्लिम मतदाराला फार काळ आपल्याला लांब ठेवून चालणार नाही, त्याला आपल्या प्रवाहामध्ये आणावं लागेल. अशा सगळा विचार या सगळ्या योजनेमागे, सौगात ए किटच्या मागे, सौगात ए मोदी किटच्या मागे असू शकतो का, असा एक प्रश्न आपल्याला पडतो. दुसरा जर आपण विचार केला तर वक्फ बोर्डातले जे काही त्यांचे जे काही नियम आहेत याच्यामध्ये काही सुधार करण्याचं मोदींनी ठरवलेलं आहे, मोदी सरकारनं ठरवलेलं आहे. आणि या वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये जर काही बदल करायचे जर त्यांनी ठरवले असतील आणि तसे बदल करण्याचा घाट जेव्हा ते घालतील तेव्हा मोदी सरकारला हे पक्कं माहिती आहे की मुस्लिम समाजाकडनं याला तीव्र विरोध होऊ शकतो आणि तो तीव्र विरोध आपल्याला परवडणारा नाही आहे आणि म्हणूनच तो विरोध कुठेतरी कमी व्हावा यासाठी तर हे सौगात ए मोदी किट आलं नसेल अशीही शंका आपल्या मनामध्ये येते. तिसरं एक कारण आहे की ज्याला ते थोडंसं आपण म्हणतो की दूरचं कारण असलं तरी भाजपची मंडळी पुढच्या 5 वर्षानंतरचा विचार करणारी सगळी मंडळी आहेत, त्यामुळे 2029ची लोकसभा निवडणूक आहे आणि यावेळी कोणताही धोका भाजपला स्वीकारायचा नाही आहे. मुस्लिम मतदार जो त्यांचा एक पारंपरिक मुस्लिम मतदार आहे तो आहेच आहे, पण भाजपच्या या सगळ्या हिंदुत्ववादी विचार आणि या सगळ्यांमुळे जो दुखावलेला दुरावलेला जो मुस्लिम मतदार आहे त्याला सुद्धा आपल्याकडे आकर्षित करावं, ज्या योगे तो आकर्षित होईल आणि आपल्याला त्याचा फायदा 2029मध्ये होऊ शकेल, असा देखील एक दूरदृष्टीचा विचार या किटच्या मागे असू शकतो. त्यामुळे या 3-4 गोष्टींचा आपण या माध्यमातून विचार केला की या सगळ्याच्या मागे नेमकी कोणती कारणं असू शकतात. आता दुसरा मुद्दा असा येतो की जो आज उद्धव ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये जो मुद्दा काढलेला आहे आणि तो मुद्दा अगदी संयुक्तिक आहे, अगदी बरोबर आहे. उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा मुस्लिम मतदार हा एक गठ्ठा आमच्याकडे वळाला तेव्हा यांच्या पोटामध्ये दुखलं आणि हे म्हणले की कुठं गेलं शिवसेनेचं हिंदुत्व, कुठं गेलं उद्धव ठाकरे शिवसेना गटाचं हिंदुत्व? मग आज जेव्हा तुम्ही सौगात ए मोदी किटच्या माध्यमातून मुस्लिम समाजामध्ये किटचं वाटप करताय, मग तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठे गेलं हा प्रश्न त्यांनी विचारलाय. आणि हे विचारत असताना ते असंही म्हणालेले आहेत, हे बेगडी प्रेम आहे. आधी एकीकडे तुम्ही बटंगे तो कटंगेची भाषा करायची, मुस्लिमांमध्ये या सगळ्या गोष्टींनी दहशत पसरवायची आणि दुसरीकडे एक बेगडी प्रेम दाखवायचं की तुम्ही आमच्याबरोबर आहात आणि त्यासाठीच आम्ही ही योजना आणलेली आहे. हे सगळं नाटक आहे. अशा पद्धतीचा एक सूर यामधनं उद्धव ठाकरे यांनी आळवल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मुद्दा असा आहे की हे खरंच आहे की जेव्हा केव्हा एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे तेव्हा भाजप अशा पद्धतीच्या काही योजना पुढे घेऊन येतं, याचा कितपत खरंच फायदा होणार आहे? म्हणजे अशा पद्धतीच्या किटचा वापर करून तुम्ही मुस्लिम मतदारांना आकर्षित करणार आहात का? पण हे करताना काही गोष्टी या भाजपने आता डोक्यात ठेवल्या पाहिजेत की आपण मुस्लिम समाजाला किती वेळा आणि कुठे कुठे दुखावलेला आहे, की जो ज्या योगे आपल्यापासून दूर गेलेला आहे. त्यामुळे मग त्यापेक्षा अशा पद्धतीच्या किटचा वापर करण्यापेक्षा तुम्ही याच मुस्लिम बांधवांना आपल्या प्रवाहामध्ये आणत त्यांना आपलं नेमकं हिंदुत्व काय आहे, ते तुम्हाला कसं त्रासदायक नाही आहे, ते हानिकारक नाही आहे, हे पटवून देण्याचा प्रयत्न करा. कदाचित त्यामुळे त्या मुस्लिम वर्गाला, त्या मुस्लिम समाजाला तुमच्याविषयीचं निश्चित एक ज्याला आपण म्हणतो ना की विश्वास निर्माण होईल आणि ते तुमच्याबरोबर येऊ शकतील. पण अशा कृती घडताना आपल्याला सहसा दिसत नाही. वेळ येते तेव्हा ज्याला आपण म्हणतो की धर्मांध सगळा विषय समोर आणायचा, जे नुकतंच आता आपण गेल्या 2 महिन्यांमध्ये बघितलंय, नागपूरची दंगल ही धार्मिक मुद्द्यांवरनंच खेळली गेली, असे मुद्दे आणायचे. आणि जेव्हा केव्हा निवडणुका येतात किंवा जेव्हा केव्हा आपल्याला वक्फ बोर्डाच्या काही नियमावलींमध्ये दुरुस्त्या करायच्या आहेत आणि मग त्यावेळेला विरोध व्हायला नको म्हणून अशा पद्धतीच्या काही योजना आणून म्हणजे गोड गोड एक बेगडी प्रेम समोर आणायचं, या गोष्टींना काही अर्थ नाही असं मला वाटतं. पण तरीही मी एवढंच म्हणेन की खरंच आज जे गरजू गरीब मुस्लिम कुटुंबीय आहेत त्यांच्यासाठी मात्र हा जो सौगात ए मोदी किट जे आहे ते एक आनंदाचा उत्साहाचा शिदा म्हणूनच ते याच्याकडे बघतील, त्याचा ते स्वीकार करतील. पण याच्यातनं मतपरिवर्तन, मनपरिवर्तन जे भाजपला वाटतंय व्हावं ते होईलच का हे आत्ता आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर तो जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.